नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग एक वर चर्चा करतोय. परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या सिरीज मधला आपला हा सोळावा प्रश्न आहे, सोळावे व्हिडिओ आहे. एकदम इम्पॉर्टंट प्रश्न, अंकगणिती श्रेढी या प्रकरणातल्या आपण हा प्रश्न घेणार आहोत, ज्यामध्ये टीएन ची किंमत काढा. टीएन ची किंमत काढा हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. मला जर कोणी विचारलं अंकगणिती श्रेढी या प्रकरणाची तयारी करताना सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न कुठला, तर तो हाच आहे जो प्रश्न आज आपण पाहणार आहोत. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. एक दोन मार्क दोन मार्कांच्या प्रश्नांमध्ये तर या सूत्राचा किंवा या संकल्पनेचा वापर होतो. त्याचबरोबर तीन चार मार्कांच्या प्रश्नांसाठी सुद्धा आजची व्हिडिओ खूप महत्वाची आहे. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करतो मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, टीएन ची किंमत काढा. हा जो प्रश्न टीएन ची किंमत काढा म्हणजे बघा कधी कधी थेट टीएन ची किंमत काढा असा प्रश्न विचारला जातो. कधी कधी टी दहा ची किंमत काढा, टी बारा काढा, टी पंधरा काढा, टी वीस काढा, टी एकोणीस काढा, टी तेवीस काढा किंवा बावीसवे पद काढा, तेवीसवे पद काढा, अशा प्रकारचा जर प्रश्न आला तर इथं आपल्याला कसं सूत्र वापरायचं आणि कसं सोडवायचं ते आपण बघूयात. चला बघा मित्रांनो, इथं जर तुम्ही बघितलं तर या गणितामध्ये एका अंकगणिती श्रेणीसाठी टी सत्तावीस काढा. आता टी सत्तावीस काढण्यासाठी एक महत्वाचं सूत्र आहे टी एनचं, हे तुम्हाला पाठच पाहिजे. टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी, हे सूत्र सगळ्यात महत्वाचं आहे. याच सूत्राचा वापर आपल्याला करायचा आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या सूत्राचा वापर करताना मला टी एन, एन ची किंमत काय असेल, टी सत्तावीस काढायचं आहे, म्हणजे एन ची किंमत सत्तावीस आहे. ए ची किंमत आणि डी ची किंमत मला माहिती नाहीये. ए म्हणजे काय बाबा तुम्हाला माहिती आहे, ए म्हणजे पहिले पद, पहिल्या नंबरला कोण इथं नऊ आहे, ए म्हणजे नऊ, बरोबर. आणि डी म्हणजे काय बाबा, साधारण फरक. चारातून नऊ गेले, काही मुलं इथं नवातून चार गेले पाच लिहितील, चुकलं. चारातून नऊ गेले वजा पाच, चार वजा नऊ करायचे वजा पाच, इथं साधारण फरक किती वजा पाच, या दोघांमधले वजाबाकी, चारातून नऊ गेले वजा पाच, वजा एक वजा चार केले वजा पाच, वजा सहा वजा वजा एक केले वजा पाच, साधारण फरक जो आहे तो या ठिकाणी वजा पाच आहे. बरं का, आपण या, या प्रकारची दोन तीन गणितं बघणार आहोत, त्यामुळे काळजी करू नका. यामध्ये ए एन ची किंमत काय असणार आहे, मला टी सत्तावीस काढायचंय म्हणून एन ची किंमत सत्तावीस, आणि आपल्याला काय करायचंय टी सत्तावीस चीच किंमत या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. तर यासाठी सूत्र लिहायचं टी एनचं, टन टना टन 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 टारा, टी एन चा सूत्र वापरा. हे सूत्र या ठिकाणी आपण लिहिलं. गणित सोडवत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, सूत्राला आणि उत्तराला एक चौकट केली तर खूप भारी काम होईल. अशा प्रकारे मी सूत्राला छानपैकी चौकट केली आणि त्यानंतर आता किमती टाकू. टी एन म्हणजे मला टी सत्तावीस काढायचंय भाऊ, म्हणजे टी एनच्या जागेवर मी लिहितो टी सत्तावीस बरोबर. ए ची किंमत इथं किती आहे बाबा, ए ची किंमत नऊ आहे, या ठिकाणी आपण लिहू नऊ अधिक एन वजा एक, एन ची किंमत सत्तावीस आहे, मग या ठिकाणी सत्तावीस वजा एक गुणिले डी ची किंमत वजा पाच आहे बाबा, आपल्याकडे इथं वजा पाच काढलेले आहे. नऊवाला म्हणायचं भाऊ तू आपल्या जागेवर थांब, सत्तावीस वजा एक केले सव्वीस गुणिले बाबा आपले हे वजा पाच, नऊ आपल्या जागेवर सव्वीस पंचे एकशे तीस, वजाचं चिन्ह म्हणून वजा एकशे तीस, नऊ वजा एकशे तीस, नवातून एकशे तीस जात नाही, एकशे तीस मधून नऊ गेले एकशे एकवीस राहिले, एकशे तीस मधून नऊ गेले एकशे एकवीस, फक्त मोठ्या चिन्ह संख्येचं चिन्ह वजा एकशे एकवीस झालं. टी सत्तावीस बरोबर वजा एकशे एकवीस. अशा प्रकारे आपण हा प्रश्न जो आहे तो सोडवू शकतो. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊयात. बघा या प्रश्नामध्ये जर तुम्ही विचार केला दोन मार्काला प्रश्न येतो, तर दोन मार्काला आलेल्या प्रश्नामध्ये कसं असते बघा, इथं तुम्हाला सूत्राला अर्धा मार्क असतो, त्याच्यानंतर उत्तराला तुम्हाला अर्धा मार्क असतात, आणि हे जे कॅल्क्युलेशन केलं याला तुम्हाला याला तुम्हाला एक मार्क असतो. म्हणजे साधारणतः सूत्रात किमती टाकल्या तर तुम्हाला अर्धा मार्क फिक्स होतो, या कॅल्क्युलेशनला अर्धा मार्क आणि उत्तराला अर्धा मार्क, अशा प्रकारे आपले दोन मार्क फिक्स होतात. ठीक आहे, आता या टाईपचे अजून काही गणितं बघू, पण काही गणितं थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहेत बघा, ती पण बघू, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, खूप इम्पॉर्टंट आहे. बघा इथे आता या गणितामध्ये बघितलं तर या अंकगणिती श्रेणीसाठी टीएन काढा. अरे बापरे, टीएन काढायला सांगितलंय, मगाशी टी बारा होतं काय टी सत्तावीस होतं, आता आपल्याला टी एन काढायचं. ओके, आता हे टी एन कसं काढायचं ते बघू, क्लिअर दिसतंय सगळ्यांना? ओके चला, टी एन काढण्यासाठी सेम बाबा, ए ची किंमत किती इथं, ए ची किंमत बाबा पाच आहे पहिले पद, आणि डी ची किंमत किती, आठातून पाच गेले तीन, अकरातून आठ गेले तीन, चौदातून अकरा गेले तीन, डी बरोबर तीन. आणि आपल्याला काय करायचं, टी एन जे आहे ना ते काढायचं, इथं एन ची किंमत माहिती नाही, सरळ टी एन चं सूत्र वापरायचं, ए अधिक एन वजा एक गुणिले डी. ए ची किंमत किती, टी एन ची किंमत मला माहिती नाही, टी एन ची किंमत काय आहे, ए ची किंमत किती बाबा पाच आहे, अधिक एन वजा डी, एन ची किंमत माहिती नाही, वजा एक आपल्या जागेवरती, एन वजा एक गुणिले डी आहे, एन वजा एक आपल्या जागेवर गुणिले डी ची किंमत आहे तीन. आता पाचाला आपल्या जागेवर ठेवा, अधिक तीनाने एन वजा एक ला गुणा, हे गुणत असताना तीन गुणिले एन तीन एन वजा तीन एक तीन बरोबर पाच वजा तीन, पाचातून तीन गेले दोन, तीन एन आपल्या जागेवर अधिक पाचातून तीन गेले दोन, म्हणजे टी एन बरोबर किती आलं बाबा तीन एन वजा अधिक दोन. अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न जो आहे तो सोडवता येईल. एकदम सोपा प्रश्न आहे, टी एन ची किंमत काढा सुद्धा डायरेक्ट प्रश्न विचारला जातो, सोपा आहे. बाजूला होतो मी, याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर घेऊ शकता तुम्ही. ओके चला, पुढचा प्रश्न बघा, आणखी एक प्रश्न येतो थोडासा वेगळा या ठिकाणी बघा, असा सुद्धा विचारला जातो. आता मगाशी काय होतं, मागच्या दोन प्रश्नांमध्ये जर तुम्ही बघितलं तर अंकगणिती श्रेणी दिली होती, मग त्याच्यावरून तुम्हाला ए आणि डी च्या किमती काढा आणि मग सोडवा. पण इथं ऑलरेडी ए आणि डी च्या किमती दिल्यातच तुम्हाला, ए बरोबर तुम्हाला ऑलरेडी दिले सहा बरोबर, आणि डी बरोबर तुम्हाला ऑलरेडी दिले तीन, आणि टी बारा काढा बरोबर, टी बारा काढायचे म्हणजे सूत्र कुठलं वापरणार, टी एन चं सूत्र वापरणार, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. वापरलं सूत्र, सूत्राला छानपैकी चौकट करा. टी एन, टी किती काढायचं बारा, मग इथं लिहा बारा. ए ची किंमत किती सहा आहे, अधिक एन वजा एक, भाऊ एन ची किंमत बारा आहे, मग इथे लिहायचं बारा वजा एक गुणिले डी ची किंमत किती तीन आहे, लिहिली तीन. सहा आपल्या जागेवर अधिक तीनात बारातून एक गेले अकरा गुणिले आपले तीन, सहा आपल्या जागेवर अधिक अकरा त्रिक माझ्याकडे होता तेहतीस, अकरा त्रिक तेहतीस, तेहतीस आणि सहा किती झाले बाबा एकोणचाळीस. म्हणजे अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. एकदम सोपा मित्रांनो प्रश्न आहे, खूप सोपे प्रश्न असतात, फक्त सूत्राचा वापर आपल्याला नीट करायचा आहे. आता एक थोडासा आणखी एक वेगळा प्रश्न बघूया शेवटचा, आणि मग वाटलंच तर आपण थांबू. आता हा एक प्रश्न आहे थोडासा वेगळा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, खालील अंकगणिती श्रेणीसाठी टीएन काढायचंय आणि या टीएनच्या किमतीवरून तिसावे पद काढायचं, म्हणजे थोडासा वेगळा प्रश्न आहे. ओके, मग आता लक्षात घ्या, हा प्रश्न सोडवण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्यासोबत शेअर करतो. अं, बघा, जे विद्यार्थी नवीन आहेत आणि ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी, बाबा ज्यांना गणित विषय अवघड जातोय, गणित भाग एक आणि दोन, त्यांच्यासाठी आपण स्पेशल एक कोर्स बनवलाय आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव काय, जे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे Creative Math Marathi, तेच आपल्या ॲपचं नाव आहे. त्या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवलाय गणित भाग एक आणि दोनचा. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज बनवल्यात. आणि या व्हिडिओमध्ये काय केलंय की आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर आपण सगळ्या महत्वाचे गुणधर्म, सूत्र यांवरती चर्चा केलेली आहे. तसंच इम्पॉर्टंट गणितांवरती चर्चा आहे. त्याचबरोबर आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह लेक्चर असतात त्या कोर्सवरती, आणि त्याचप्रमाणे त्या कोर्सवरती बऱ्याचशा नोट्स बघायला मिळतील, प्रश्नपत्रिका बघायला मिळतील, खूप साऱ्या चांगल्या चांगल्या गोष्टी अभ्यासाला तुम्हाला मिळतील. आणि हा कोर्स तुम्हाला आपल्या ॲपवरती मिळेल आणि आपल्या ॲपची आपल्या ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केले, किंवा प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi नाव टाका आणि आपलं ॲप डाउनलोड करा. ठीक आहे, कोर्स किती रुपयामध्ये, फक्त एकोणपन्नास रुपये प्रति महिन्यामध्ये मित्रांनो तुम्ही खूप चांगला अभ्यास करू शकताय आपल्या कोर्सवरती जाऊन. मोबाईलचा रिचार्ज सुद्धा एकोणपन्नास रुपयामध्ये मिळत नाही, पण तुम्हाला हा कोर्स अभ्यासायला मिळणार आहे. ठीक आहे, तर चला जाऊयात पुढच्या या गणिताकडे. याच्यामध्ये मला टी एन काढायचं. आता बघा या अंकगणिती श्रेणीचा जर विचार केला तीन आठ तेरा अठरा, आता ए बरोबर किती बाबा आपल्याकडे आहे तीन, आणि डी ची किंमत या ठिकाणी किती, आठातून तीन गेले पाच, तेरातून आठ गेले पाच आणि अठरातून तेरा गेले पाच, म्हणजे तुम्हाला डी बरोबर पाच आहे. तर पहिलं काय करायचं, टी एन काढायचं आणि त्या टी एन वरून नंतर काय करायचं आपल्याला, या टी एन चा वापर करून त्याच्यावरूनच मला टी तीस काढायचं. तिसावे पद काढा मित्रांनो, प्रश्न काय, तिसावे पद काढा आलं तर टी तीस काढायचं, विसावे पद म्हटलं असतं ते तर टी वीस म्हटलं असतं. आता सूत्र टी एन चच वापरा, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. टी एन ची किंमत काढायची, ए ची किंमत तीन आहे अधिक एन वजा एक, एन ची किंमत माहिती नाही, गुणिले डी ची किंमत पाच, तीन आपल्या जागेवर अधिक एन वजा एकाला पाचाने गुणा, पाच गुणिले एन पाच एन, एक गुणिले वजा पाच वजा सॉरी एक गुणिले वजा एक गुणिले पाच वजा पाच झालं. ओके, आता हे पाच एन आपल्या जागेवर, तीन वजा पाच, तीनातून पाच गेले आपल्याकडे राहिले तीन वजा पाच आपल्याकडे राहिले वजा दोन, तीन वजा पाच वजा दोन, म्हणजे टी एन बरोबर किती आला बाबा पाच एन वजा दोन. ही झाली टी एन ची आपल्याकडे किंमत. एकदा परत लक्षात घ्या, टी एन चं सूत्र लिहिलं ए अधिक एन वजा एक गुणिले डी, ए ची किंमत तीन आहे, एन वजा एक आपल्या जागेवर कारण एन ची किंमत माहिती नाही आणि डी ची किंमत आपल्याकडे पाच आहे. ओके, तीन आपल्या जागेवर एन वजा एक ला पाचाने गुणा, पाच गुणिले एन पाच एन, पाच गुणिले वजा एक वजा पाच, पाच एन आपल्या जागेवर आणि तीन वजा पाच वजा दोन. आता यावरून मला तिसावे पद पद काढायचं, यावरून म्हणजे टी एन बरोबर तुमच्याकडं पाच एन वजा दोन आहे, याच्यावरून मला तिसावे पद काढायचं म्हणजे टी तीस काढायचं आहे. फक्त पाच गुणिले एनच्या जागेवर तीस लिहायचं, वजा दोन आपल्या जागेवर, पाच त्रिक पंधरा, एकशे पन्नास वजा दोन आपल्या जागेवर, एकशे पन्नास मधून दोन गेले एकशे अठ्ठेचाळीस झालं, संपला विषय. तर असा हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे, एकदम इझी आहे, एकदम सोपा आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपला ॲप जो आहे, ॲपवर जो कोर्स आहे तो कोर्स नक्कीच परचेस करा, खूप सारा फायदा होईल. ओके, धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.